मराठी भाषेच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र मोर्चा काढण्याची घोषणा केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी या उपक्रमाचे स्वागत केले आहे. मराठीसाठी पक्षविरहित लढा हवा असल्याचे मत व्यक्त करत आपणही मराठीप्रेमी म्हणून मोर्चात सहभागी होऊ असं त्यांनी म्हटलं आहे.
मराठी भाषा आणि मराठी माणसांकरता, मराठी भाषेच्या अस्मितेकरता दोघंही भाऊ एकत्र येऊन मोर्चा काढत असतील तर त्याबद्दल प्रत्येकाने स्वागतच केलं पाहिजे, कारण महाराष्ट्राच्या आणि मराठी भाषेच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत चांगली बाब आहे. दोघांनी एकत्र येऊन मोर्चा काढणं ही त्याहीपेक्षा चांगली बाब आहे. त्यामुळे या मोर्चाचं आम्ही स्वागतच करतो. 30 तारखेपासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होते आहे. विधिमंडळाचं कामकाज नसलं आणि मी जर मुंबईत असलो तर मी या मोर्चामध्ये पक्षविरहित मोर्चा असल्याकारणाने नक्की सहभागी होईल, कारण मराठी भाषा दिन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जांभोरी मैदानावर यावर्षी 1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून साजरा केला होता. त्यामुळे मराठी अस्मिता, मराठी माणूस, मराठी भाषा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा श्वास आहे आणि त्याकरता पक्षविरहित मोर्चा कोणी काढत असेल तर मी त्याच्यामध्ये सहभागी व्हायला मागं पुढं पाहणार नाही.